नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम खमंग अशी मेथीची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि आवाजावरून तुमच्या लक्षातही येईल, एकदम कुरकुरीत ही भजी तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर मेथीची भजी बनवण्यासाठी इथे मी मेथी निवडून घेतलेली आहे आणि ही मेथी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतलेली आहे. आता याला आपल्याला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. सध्या मार्केटमध्ये आणखीनही मेथी अवेलेबल आहे, तर तुम्ही अशी एकदा चमचमीत आणि तोंडाला चव आणणारी अशी मेथीची भजी बनवून पहा, खायला खूप चवदार अशी लागतात आणि मुलांना पण स्कूलमध्ये टिफिन देण्यासाठी झटपट म्हणलं तर हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. आता याच्यानंतर आपल्याला इथे फ्रेश अशी कोथिंबीर बारीक एकदम कट करून घ्यायची आहे. नंतर इथे मी एक बाउल घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही कट केलेली मेथी आणि ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे याच्यामध्ये कांदा पण घालू शकता, त्यानेही भजी खूप छान लागतात, परंतु मी इथे कांदा घालत नाही. नंतर इथे मी एक चमचा असा ओवा घेतलेला आहे आणि त्याला हातावरती असं छान तो चोळून घ्यायचा आहे. चोळून घेतल्यामुळे भजी चवीला एकदम खमंग अशी होतात. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर आपण इथे बेसन पीठ ॲड करून घेतोय. तर साधारण 5 ते 6 चमचे असे मोठे भरून इथे मी बेसन पीठ घालून घेते. त्याच्यानंतर आपली भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ ॲड करतोय. तर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ पण ॲड करून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची वाटून घेतलेली ती घालायची. तर याच्यातच मी अद्रक आणि लसूण हे वाटून घेतलेलं आहे, हे पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. असं मिक्स करून घेतल्यामुळे मेथीचा जो ओलेपण आहे त्याच्यामध्ये पीठ छान मिक्स होतं आणि नंतर आवश्यक असेल तसं तसं पाणी घालून याचा आपल्याला मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आपण बऱ्याच प्रकारची भजी पाहिली असतील, तर त्याच्यामध्येही मेथीची भजी खूप छान लागतात, पौष्टिक पण होतात आणि मेथीची भाजी सारखं सारखं खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने आपण भजी बनवू शकतो. तर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल पण छान गरम झालेलं आहे. अशा पद्धतीने भजी सोडून घ्यायची आहेत आणि एकदम सोनेरी रंग येईपर्यंत छान आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही साईजला मोठी अशी सोडली तरी चालेल किंवा गोल आकारामध्ये सोडली तरीही चालेल, हाताने सोडून घेतली तरी चालेल. कशाही पद्धतीने भजी बनवून घ्या आणि गरमागरम ही भजी सर्व करा. तर तुम्ही पाहू शकता रंग एकदम मस्त येतोय आपल्या भजीला आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे, जास्त लो पण नाही आणि जास्त हाय पण नाही, अशा पद्धतीने. तर आपली एक बॅच इथे तळून झालेली आहे. आता दुसरी बॅच आपण बनवून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व पिठाची भजी बनवून घ्यायची आहे.
आणि जेव्हा कधी आपण भजी बनवतो ना त्याच्यासोबत आपण चहा सर्व करतो, परंतु आता सध्या उन्हाळ्याचे दिवस येत आहेत, त्याच्यामुळे मी ह्या भजीसोबत मस्त असं मसाला ताक बनवून घेतलेला आहे. तर दोन्हीचं कॉम्बिनेशन पण खूप छान लागतं. अशा पद्धतीने इथे सर्व भजी बनवून झालेली आहेत. आता ही आपण सर्व करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम मस्त दिसतात, त्याहीपेक्षा ती चवीला आणखीन छान अशी लागतात. तर अशा पद्धतीनं मेथीची भजी बनवून घ्यायची आणि त्याच्यासोबत मी इथे थंडगार असं ताक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये
अर्धा चमचा अशी जलजिरा पावडर ॲड करून घ्यायची. तर जलजिरा पावडर घातल्यामुळे या ताकाला मस्त अशी चव येते आणि तुम्ही ते पाहू शकता एक अर्धा चमचाच मी जलजिरा पावडर घेतलेली आहे आणि त्याला या ताकामध्ये घालून घेते. चवीनुसार तुम्ही इथे साखर पण ॲड करून घेऊ शकता. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं.
जलजिरा पावडर कशी बनवायची याचा पण व्हिडिओ लवकरच येईल, तो पण तुम्ही पाहायला विसरू नका. आणि माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा आणि ह्या रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा. तर अशा पद्धतीने तुम्ही गरमागरम मेथीची भजी बनवून पहा, वेगळं काहीतरी. नेहमी नेहमी कांदा भजी मिरची भजी खाण्यापेक्षा ही भजी खूप छान अशी लागतात.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.